Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मेथीपासून अगदी आगळी वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. याआधी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊया. तर इथे पाहू शकता एक आपण बाउल घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. बाउलमध्ये इथे आपण मेथी जी नॉर्मल मेथी निसतो तशी निसून घेतलेली आहे. पिवळी वगैरे पानं असतील तर इथे मी काढून घेतलेली आहे त्याची. आणि मेथी आपल्याला अशा पद्धतीने हातानेच थोडीशी अजून बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही इथे चिरूनसुद्धा घेऊ शकता, पण इथे मी न चिरताच अशा पद्धतीने हाताने मेथी तोडून घेतलेली आहे. आणि अगदी बारीक देखील तोडायची नाही, थोडी थोडीच आपल्याला ह्याची पानं सेपरेट करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी सर्व मेथी छोटी छोटी अशी करून घेतलेली आहे. आता नॉर्मल पाण्याने आपण मेथी ही धुवून घेऊया. मेथी ही नेहमी धुवूनच घ्या, कारण की त्याच्यामध्ये खूप जास्त माती वगैरे असते. तर बघा मेथी धुवून झालेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. तर एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतलेली आहे मी. आता ही अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. अगदी बारीक देखील पेस्ट नाही आहे, अशी ओबडधोबडच अशी वाटलेली आहे. आता यामध्ये पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. पांढरे तीळ या रेसिपीसाठी नक्कीच घाला आणि जर नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा इतपत जिरे घालून घेतलेले आहे. अर्धा चमचा इतपत हळद घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा इतपत मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. बेडगी मिरची घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा जर नाही घातली तरीसुद्धा चालेल. एक मोठा चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घेऊया. जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा आता यामध्ये मी बेसन पीठ घालून घेते. तर आपल्याला 2 मोठे चमचे बेसन पीठ घालायचं आहे यामध्ये आणि 2 मीडियम साईजचे चमचा पोहे खायचे असतात त्याने इथे मी बाजरीचं आणि तांदळाचं हे मिक्स पीठ आहे ते घातलेलं आहे. तुमच्याकडे जे कोणतं पीठ अवेलेबल असेल ते इथे तुम्ही वापरू शकता. एक मोठा चमचा इथे मी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता हे छान चमच्यानेच आपण अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. तर बघा अगदी वेगळी रेसिपी आहे, यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल आणि अगदी झटपट होते, टाईम देखील या रेसिपीसाठी लागत नाही आणि मुलांसाठी म्हणा किंवा मोठ्यांसाठी म्हणा खूप जास्त हिवाळ्यामध्ये पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपण हे छान घट्टसर याचा गोळा करून घ्यायचा आहे. पाणी एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडं करून पाणी इथे आपल्याला वापरायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने घट्टसर असं हे बॅटर मी इथे करून घेतलेलं आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही, अशाच पद्धतीने तुम्हाला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे.
जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता 2 इडली पात्र घेतलेले आहेत आणि इडली पात्राला अगदी थोडं थोडं करून आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता हातालासुद्धा अगदी थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे जे बॅटर आहे ते हाताला जास्त चिकटणार नाही. बेसन पीठ वगैरे असल्यामुळे हाताला थोडंफार चिटकू शकतं, पण अगदी थोडंसं तेल लावून घेतलं की हाताला थोडंफार कमी चिटकू शकतं. तर बघा ह्याचा आता अशा इडलीसारखा आपल्याला आकार करून घ्यायचा आहे. जास्त जाड देखील इथे मी याचा आकार केला नाही, अगदी पातळ असा आपल्याला याचा आकार करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जे शिजायला ठेवणार आहोत त्या टायमाला अगदी लवकर शिजलं जाईल. तर बघा अशा पद्धतीने अगदी सहज ह्याचं तयार होतं, जास्त वेळ देखील लागत नाही. तर अशा पद्धतीने इथे सर्व टिक्की मी इथे करून घेतलेले आहेत. जर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि चॅनलला लाईकसुद्धा नक्की करा. तर बघा अशा पद्धतीने आपल्या एक 8 टिक्क्या करून झालेल्या आहेत आणि बॅटरसुद्धा इथे संपलेला आहे. आता गॅसवरती इडली पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 ग्लास इतपत पाणी घालून घेतलेलं आहे खाली मी, आणि आपण हे आता वाफळून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे वाफळायचं आहे, जास्त फास्ट गॅस करायचं नाही आहे, नाहीतर जे आतमध्ये घातलेलं पाणी आहे ते लवकर आटून जाईल आणि इडली पात्र हे खाली करपू शकतं. तर बघा एक 5 ते 6 मिनटं झालेले आहेत आणि हे छान असे शिजलेले देखील आहेत. हाताने अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता, जर हाताला चिटकत नसेल तर हे परफेक्ट असे शिजलेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खाली तेल लावल्यामुळे अगदी सहज निघतात आणि खाली तेल लावल्यामुळे तुम्ही पाहू शकता ते खाली चिकटलेसुद्धा नाही आहेत. तर बघा हे थंड झालेले आहेत आपल्याला. आता थंड झाल्यावरतीच आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. आता याचा आपण पुढे काय करणार आहोत याच्या तुम्हाला 2 ते 3 रेसिपी मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा. तर बघा अशा पद्धतीने याचे मी एका ह्याचे 4 भाग करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही तुमच्या पद्धतीने कट करू शकता किंवा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे असे उभेसुद्धा कट करू शकता. ह्याची तुम्ही तळूसुद्धा शकता किंवा असंच खायलासुद्धा हे खूप जास्त छान लागतं, किंवा तुम्ही ग्रेव्हीसारखी भाजी बनवली तरीसुद्धा हे खायला छान लागतं. पण मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. याआधी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच हे खूप जास्त आवडीने खातील.
तुम्ही हे असं बनवून फ्रीजमध्ये सुद्धा एक 8 ते 10 दिवस स्टोअर करू शकता आणि जेव्हा लागेल तेव्हा ह्याची भाजी बनवू शकता किंवा तळून मुलांना सॉससोबत देऊ शकता किंवा मोठ्यांना दह्यासोबतसुद्धा खायला हे खूप जास्त छान लागतं. तर बघा, अशा पद्धतीने सर्व हे मी कट करून घेतलेले आहेत. जर मोठी टिक्की असेल तर त्याचे तुम्ही एक 7 ते 8 भाग केले तरीसुद्धा चालतील. तर इथे पाहू शकता, अशा पद्धतीने सर्व टिक्की आपण कट करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती इथे एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापायला आपण. आता तेल तापलं आहे की नाही त्याचा थोडासा तुकडा आपण यामध्ये घालून घेऊया. तर बघा, परफेक्ट असं तेल तापलेलं आहे. आता ज्या आपण वड्या पाडून घेतल्या होत्या त्या यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, जास्त फास्ट देखील करायचा नाही आहे, कारण की ह्या वड्या आपल्याला फक्त वरनंच खरपूस अशा गोल्डन कलरपर्यंत परतायच्या आहेत, कारण की आतमध्ये तर वड्या शिजलेल्याच आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मध्ये आधे हलवत आपल्याला ह्या वड्या परतून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर अशा पद्धतीने तळून घ्यायच्या नसतील तर तुम्ही तेलामध्ये थोड्याशा फ्रायसुद्धा करू शकता, तशासुद्धा खूप जास्त छान लागतात. तर बघा, अशा पद्धतीने सर्व वड्या इथे मी तळून घेतलेल्या आहेत. आता या वड्या कशासोबत खायच्या ते सुद्धा इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाहू शकता, इथे मी कढी केलेली आहे. तुम्ही कढीमध्ये टाकूनसुद्धा ह्या वड्या खाऊ शकता, खूप जास्त छान लागतात. तर आजची ही झटपट मेथीचे पकोडे तुम्हाला कशी वाटले मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.